लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली खुण रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ही रास वैभवाची. चांदण्याच उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून ओंजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. रामा ॲग्रोटेकच्या सर्व शिलेदार आणि सर्वच स्टाफ असेल, सर्वच म्हणजे कर्मचारी वृंद असेल किंवा रामा ॲग्रोटेकमध्ये जे धडाडीचे कार्यकर्ते, धडाडीचे शिलेदार आहेत, या सर्व शिलेदारांना घाडगे परिवाराकडनं खूप खूप दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही आमची घाडगे फॅमिली आहे. घाडगे फॅमिली ती मी तुम्हाला थोडक्यात ओळख करून देतो. ही पत्नी आमची थोरली कन्या गौरी, दुसरी कन्या वैष्णवी आणि तिसरं जो रामा ॲग्रोटेकचा म्हणजे इथून पुढच्या भविष्यातला आपण म्हणतो खांब, तो 100%, कारण आपण त्याला 10वी झाल्यानंतरच ॲग्री डिप्लोमाला ॲडमिशन घेतलेलं आहे, असा आमचा ओम. तर ही घाडगे परिवार फॅमिलीकडनं सर्वच रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधी असतील, स्टाफ असेल, सर्वांनाच दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा देतो. आणि तुमच्या समोर येण्याचं कारण की समजा अगोदर कारण म्हणण्यापेक्षा तुम्हाला ही जी रामा ॲग्रोटेकने आम्हाला व्यक्त होण्याची संधी दिली, ह्या व्यक्त होण्याच्या संधीबद्दल मी अगोदर पहिल्यांदा रामा ॲग्रोटेकचा आभार मानतो. धन्यवाद रामा ॲग्रोटेक. आपली यंदाची दीपावली आणि आपण रामा ॲग्रोटेकमध्ये नसतानाची दीपावली, ह्या दीपावलीमधील जो फरक आहे हा फरक आपण तुम्हाला थोडक्यात व्यक्त करणार आहे. तो असा की रामा ॲग्रोटेकमध्ये आत्ता सध्याच्याला ज्या माझ्या मुली शिक्षण घेत आहेत, मुलगा शिक्षण घेतोय, ह्या शिक्षणाला खरं तर रामा ॲग्रोटेकच कारणीभूत आहे. कारण काय आहे, ज्यावेळेस मी रामा ॲग्रोटेकमध्ये नव्हतो, मी ज्यावेळेस स्वतःचं मी प्रॅक्टिस वेटरनरीचं करत होतो, त्यावेळी ह्या दोघींना पण शिकवायचं, मुलांना शिकवायचं म्हणजे एवढी मोठी कसरत होती तारेवरची. बरं, ह्या तारेवरच्या कसरतीतून आपण ते करत होतो, परंतु मला वाटत आहे की जर मी रामा ॲग्रोटेकमध्ये नसतो तर ह्या मुलींचं शिक्षण मी करू शकलो नसतो. कारण आता हिचं डी फार्मसी कंप्लीट करून बी फार्मसीला ॲडमिशन आहे. ती पण एवढी हुशार आहे की तिने बाहेरून म्हणजे डी फार्मसी करत करत एक्सटर्नल बी कॉम करून एम कॉमला पण ॲडमिशन आहे. म्हणजे ह्या गोष्टी जर आता विचार करता त्यांच्यात शिक्षणाची क्वालिटी आहे, परंतु त्याला जर माझ्याकडनं तो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नसता तर त्यांचं पण शिक्षण राहून गेलं असतं आणि मला कुठंतरी खंत वाटली असती. परंतु ती रामा ॲग्रोटेकनी पूर्ण केली. ती कशी पूर्ण केली मी पण तुम्हाला ते सांगणारच आहे. हे दुसरी कन्या कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला पुण्यामध्ये आयस्क्युअर IT कॉलेजला ह्या ठिकाणी ती सेकंड इयर करून थर्ड इयरला आता शिकतीये. म्हणजे तिचं फक्त आता पुढचं एक वर्ष झालं की तिचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग पूर्ण होणार आहे. आणि हा जो आहे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो की ओम आहे तो आपण 10वी झाल्यानंतरच त्याला डायरेक्ट ॲग्री डिप्लोमाला ॲडमिशन घेतलेलं आहे माळेगाव या ठिकाणी. तर रामा ॲग्रोटेकचा भविष्यातला पुढचा जो खांब किंवा आपण म्हणतो की रामा ॲग्रोटेक ही जी एक स्टार ब्रँड जो आहे तो ब्रँड आपण माझ्यानंतर तो त्याच्या हातात देणार आहे आणि तो देण्यासाठी मी त्याला रामा ॲग्रोटेकच्या साथीनेच इंजिनिअरिंग आपलं काय डिप्लोमा ॲग्री डिप्लोमाला ॲडमिशन घेतलेलं आहे. तर मित्रांनो, रामा ॲग्रोटेक हा खरंच खरंच आणि खरंच मोठा ब्रँड आहे. तो कसा, तर शेतकरी म्हणू नका, रामा ॲग्रोटेकमधील कामगार डीलर म्हणू नका, जे कर्मचारी वृंद आहेत हे म्हणू नका, सगळेजण म्हणजे अगदी आमच्या सकट सगळेजण दिलखुलास खुश आहेत. का तर शेतकऱ्यांना दिलेला जो आपण प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट एवढा जबरदस्त आहे की रिझल्ट आपलातून म्हणजे रिझल्टच्या बाबतीत रामा ॲग्रोटेकचा कोणी हात धरू शकत नाही. मग असे रिझल्ट आपण शेतकऱ्यांना देतोय, ते पण कमी किमतीमध्ये जास्त उत्पादन काढून देण्याचा प्रयत्न रामा ॲग्रोटेकचा प्रत्येक प्रतिनिधी हा करतो. आणि रामा ॲग्रोटेकचा प्रत्येक प्रतिनिधी ह्या पद्धतीने काम करत असताना शेतकऱ्याच्या तोंडावरचं म्हणजे जे चेहऱ्यावरचं हसू आहे हे 100% शेतकरी त्याला आशीर्वाद देऊन जातोय रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधीला. कारण प्रतिनिधी जर चांगल्या पद्धतीने काम करत असेल तर त्याला पण वरचा परमेश्वर बघतोय, कारण त्याला पण तो आशीर्वाद मिळणं तितकंच गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी जर असतील तर माझं म्हणणं आहे की रामा ॲग्रोटेकचा प्रत्येक प्रतिनिधी शेतकऱ्याच्या तोंडावरती, शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये हसू आणि सुख आणण्याचं काम करतोय. आणि रामा ॲग्रोटेक पण अशा लोकांना उभारी देण्याचं काम करतंय, जो दमलाय, थकलाय, खचलाय ह्या लोकांना एक हात मदतीचा. ह्या जी रामा ॲग्रोटेकचं जे ब्रीद वाक्य आहे, ह्या ब्रीद वाक्याला रामा ॲग्रोटेक कधीच मागं सरलेलं नाही. म्हणून रामा ॲग्रोटेकला किती वेळा जरी सलाम केला तरी कमीच आहे. आणि रामा ॲग्रोटेक म्हणतं की तुमच्यातली लायकी हा जो शब्द आहे तो लायकी शब्द ज्या दिवशी मी लावून घेतला इथं त्या दिवशीपासून माझ्या आयुष्यामध्ये बदल झालेला आहे. कारण लायकी हा शब्द मी ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकमध्ये आलो त्यावेळेस मला पण वाटायचं की काय सांगतायत लायकी लायकी लायकी, प्रत्येकजण लायकीचाच माणूस आहे. परंतु लायकी हा शब्द ज्या दिवशी तुम्ही इथं लावून घेताल की तुमची लायकी काय आहे, तर आज ह्या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. कारण विषय असा आहे की लायकी जर मला मी इथं लावून घेतली नसती रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यानंतर तर मी आत्ता इथपर्यंत पोचलो नसतो. कारण पाठीमागच्या दिवाळी बघितल्या तर त्या दिवाळीमध्ये मला मुलांना कधी कधी घ्यायला कपडे घ्यायला पैसे नसायचे आणि सोनं नाण्याचा तर लांबचा विषय आहे. म्हणजे ह्या काय गोष्टीचा जर आपण विचार केला तर मला 100% वाटतं की रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यानंतर ज्या आमच्या घरामध्ये उन्नती झाली, प्रगती झाली, ह्या प्रगतीचा म्हणजे खरा साथीदार म्हणजे सर नेहमी म्हणतात राम सर की तुम्ही रामा ॲग्रोटेकमध्ये फक्त आहेत म्हणून नाही, मालक म्हणून तर आहेच आहे, पण त्याचे तुम्ही भागीदार पण आणि साक्षीदार पण आहे. हे खरंच रामा ॲग्रोटेक म्हणजे राम सरांचं जे वाक्य आहे हे खरंच राम सर ते अगदी तनानी मनानी धनानी सगळ्या गोष्टी म्हणजे करून देतात आणि दाखवून देतात की तुम्ही खरंच त्या कॅटेगरीचे आहात आणि तुम्हाला ते त्या त्या पद्धतीने जे जे लायकी पूर्ण करतात त्या लोकांना ते मिळणं गरजेचं आहे. आणि ते त्यांनी देण्याची दात म्हणजे जे आपण म्हणतो ना, आपण महाभारतात कर्णाचं नाव घेतो की दानशूर म्हणलं तर कर्णाला म्हणलं जायचं. मी तर आजच्या कलियुगातला कर्ण म्हणलं तर राम सरांकडे बघेल. आणि राम सर जे म्हणजे आपली कल्पना नसणाऱ्या कल्पनेच्या पलीकडच्या काय गोष्टी लोकांना देण्याचा प्रयत्न करतात.
रामा ॲग्रोटेक शिलेदारांमध्ये सगळ्यांना माहिती आहे, ज्याचं घर नाही त्याचं घर करून देण्याची जबाबदारी रामसर घेतात, ज्याला सोनं नाही त्याला सोनं देण्याची, ज्याला गाडी नाही त्याला गाडी घेऊन देण्याची, ज्याच्याकडं ज्या काय कमतरता आहेत त्या कमतरता भरून काढण्याचं रामसरांचं जी मनापासून जी काय एक त्यांनी ध्येय घेतलंय ते ध्येय वेडे झाल्यासारखं ते त्यांना म्हणजे झपाटून काम करतात. म्हणजे जिभेवरती सरस्वती लक्ष्मी ह्या वास करतात म्हणायला काय अडचण नाही. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, राम सरांनी जे वाक्य बोललंय ते झालेलं आहे. हे मी माझ्या जिंदगीत माझ्या राम सरांच्या जेवढ्या माझ्या जे सरांचं माझं रिलेशन आहे ह्या रिलेशनवरनं मी तुम्हाला सांगू शकतो की जर रामा ॲग्रोटेकमधल्या प्रत्येक शिलेदारांना माझं सांगणं आहे की सर सांगतात त्या पद्धतीने तुम्ही जर चाललात वागलात तर रामा ॲग्रोटेक तुम्हाला भरभरून तर देईलच, पण राम सर ज्या दिवशी तुमच्या खांद्यावरती हात ठेवतील त्या दिवशी तुमचं कल्याण झालं म्हणायला काय अडचण नाही. अशा पद्धतीने आपलं पण झालंय का नाही झालंय?
झाले.
राम सर सांगतात त्या पद्धतीने कधी त्यांनी जे सांगितलंय त्या गोष्टी घडल्यात?
हो, घडलेत.
म्हणजे त्यांनी असं सांगितलंय आणि ती घडली नाही असं काहीच?
नमस्कार. मी पहिलं सांगते की मी तर पप्पांची खूप जास्त लाडकी आहे आणि मी दुसऱ्या नंबरची आहे. मला एक मोठी बहीण पण आहे. तर मला पप्पांचा प्रवास सांगता, पप्पांनी मला कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही आहे. ज्यावेळेस मी काही मागितलं त्यावेळेस त्यांनी व्यवस्थित आणि वेळेवरती दिलेलं आहे. पण ज्यावेळेस पप्पा रामा ॲग्रोटेकमध्ये एंटर झाले, मीही पप्पांची जर्नी पाहिली आहे. त्यांचं म्हणजे ते कुठे होते, नंतर काय काय केलं त्यांनी, किती कंपनीमध्ये त्यांनी बिझनेस केला आणि आत्ता ते जे रामा ॲग्रोटेकमध्ये काम करतायत हे सगळं मी बघत आली आहे. आणि पहिलं जे मला देत होते ते वेळेवरतीच भेटत होतं. कधीच पप्पांनी मला नाही ही गोष्ट नाही का पाहिजे असं कधीच विचारलं नाही. पण आत्ता ज्या गोष्टी मला न सांगता मिळत आहेत त्याचा आनंद मला फार जास्त आहे. आणि हेच मी फक्त रामा ॲग्रोटेकच्या फॅमिलीला सांगू शकते की my papa is the very greatest man of the for me.
मी सरांची ज्येष्ठ मुलगी. पप्पा माझ्यासाठी माझे रोल मॉडेल आहेत. त्यांनी माझ्यासाठी बरंच खूप काही केलेलं आहे. त्यांनी प्रत्येक गोष्ट, मी कुठल्या गोष्टीला हात लावला ती प्रत्येक गोष्ट घेऊन दिली त्यांनी मला. आत्तापर्यंत कधीच कोणत्या गोष्टीसाठी मला रागवले नाहीत, ओरडले नाहीत. पप्पा माझ्यासाठी खरंच खूप बेस्ट आणि रोल मॉडेल आहेत. मी मेडिकलला असते, विद्यानगरी मेडिकलला जॉबला. तिथे पण सगळे मला पप्पांच्या नावानेच ओळखतात, घाडगे डॉक्टरांची मुलगी म्हणून. तर मला सगळ्यांना असं सांगायचं की आत्तापर्यंत पप्पा रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यापासून पप्पांनी बरंच खूप काही केलेलं आहे. त्यांचं ध्येय, त्यांची अचिव्हमेंट हे बघून मला खरंच खूप आनंद होतो.
अचिव्हमेंट.
आणि त्यांना जी ती 1 करोडपतीची ट्रॉफी जी मिळालेली आहे ती त्यांनी घरी आणली होती. त्यावेळेस खरंच आमच्या घरातले सगळेजण एकदम खुश होते ती ट्रॉफी बघून. खरंच पप्पांनी खूप म्हणजे खूप कष्टातून जीवन काढलेलं आहे.
मम्मी पप्पांनी आम्हाला संगत, संस्कार आणि प्रेशर या तिन्ही गोष्टींचा खूप व्यवस्थितपणे मला असेल, माझ्या बहिणीला असेल आणि भावाला असेल, तिघांनाही व्यवस्थितपणे कशा गोष्टी कुठे यूज करायचं, काय करायचं त्याचं व्यवस्थित संस्कार दिलेले आहेत.
रामा ॲग्रोटेकमध्ये ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस रामा ॲग्रोटेकमध्ये काम करत असताना आपण ह्या धंद्याकडे, ह्या बिझनेसकडं आपण गुजर मारवाड्याचा धंदा आहे ह्या पद्धतीने जर तुम्ही त्याच्याकडे बघितलं तर मी तर आत्ता मागाशीच तुम्हाला सांगितलं की माझ्यानंतर हा धंदा कोण सांभाळणार आहे, तर माझा हा मुलगा सांभाळणार आहे. मग मुलगा तर सांभाळणारच आहे, परंतु मी ज्यावेळेस कुठं बाहेर जातो त्यावेळेस आपलं शॉप इथं शेजारी होतं आपल्या घराच्या, त्यावेळेस मी जर कुठं बाहेर गेलो तर बाहेर गेल्यानंतर हे जे शॉप आहे हे आमच्या मिसेस पण सांभाळायच्या. आता मी नसलो तरी पूर्णपणे ह्या मिसेस आपलं शॉप सांभाळू शकतात. मध्ये घरच्यांनी रामा ॲग्रोटेकचं शॉप सांभाळून अगदी त्या 20-21 दिवसामध्ये एवढ्या आतमध्ये आपलं शॉप असताना सुद्धा घरच्यांनी तो बिझनेस 1,54,000 रुपयांचा केला होता. तर आपण त्यांनाच विचारू, तुम्ही म्हणजे जे तुम्हाला काय वाटतं किंवा त्यावेळेस कसा धंदा तुम्ही केला?
कस्टमर आले की त्यांना कस्टमरला काय लागतंय ते ते मग मी त्यांना द्यायची ना. हो.
मग ही ज्यावेळेस तुम्ही म्हणजे तुला वाटतंय की धंदा होत नाही, तर ज्यावेळेस तू केला त्यावेळेस तुला म्हणजे रोख धंदा झाला का उधारीचा धंदा झाला?
नाही नाही, रोख झाला.
म्हणजे सगळा कॅश अँड कॅरी धंदा.
हो, कॅश आणि कॅरी झाला.
एक उदाहरण झालं की पुढची पिढी म्हणून मी ह्याच्याकडे हा बिझनेस सुपूर्त करणार आहे. पुढच्या पिढीसाठी जर हा एक थीम असेल तर रासायनिकपासून वाचण्यासाठी जैविक शेती ही पण एक थीमच आहे. ह्या थीमचा आणि त्या थीमचा आणि तुमच्या आयुष्यात होणाऱ्या बदलाचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की रामा ॲग्रोटेक, जसं मी तुम्हाला सांगितलं की हे तिघं जण आहेत, राम सर, भुजबळ सर आणि गणेश सर, ह्या तिघांना आपण ब्रह्मा विष्णू महेश म्हणतो. तसं ही जी ती त्रिसूत्री आहे कुठली, पुढच्या पिढीकडे जो आपला हा धंदा आहे तो आपण देणार आहे. जैविक शेती काळाची गरज आहे आणि जो हा व्यवसाय करतोय त्यामधून त्याला म्हणजे त्याचं जे फ्युचर आहे ते खरंच ब्राईट आहे. मग ह्या तीन त्रिसूत्रीचा जर तुम्ही अवलंब केला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की ह्याच्यातून जो आपली उन्नती होणार आहे, आपली प्रगती होणार आहे, ती प्रगती तर होणारच आहे, पण ही प्रगती होऊन आपल्या पुढच्या पिढीकडे आपण हा व्यवसाय देतोय म्हणजे आपली जी वाटचाल आहे ती खरंच चांगल्या पद्धतीची आहे म्हणायला काय अडचण नाही. त्यासाठी खरंच मी रामा ॲग्रोटेकचे तर शतशः आभार मानेल आणि मी आमच्या ओमला सांगेल की तुला रामा ॲग्रोटेकबद्दल काय काय वाटतं, म्हणजे तू रामा ॲग्रोटेकमध्ये तुला ह्याच्यासाठी घेतलं, मी तुला आवर्जून म्हणजे फोर्स केला, तू सांग आता, तू म्हणजे काय, मी तू तुझ्या मनाने गेलाय, फोर्स केलाय का कसं?
नमस्कार, रामकृष्ण हरी.
पप्पा पहिल्यापासून म्हणजे आता 4 वर्ष होतील रामा ॲग्रोटेक एंटर केल्यापासून. तर पप्पा ऑफिसमध्ये असायचे ना, त्यावेळेस मी कधी-कधी जायचो तिथं. त्यावेळेस पप्पा कधी-कधी प्लॉट व्हिजिटला जायचे, त्यांच्याबरोबर मी जात होतो. पिकाविषयी माहिती देताना मी ऐकत होतो, ते प्रतिसाद करून घेत होतो. पप्पांसोबत प्लॉट व्हिजिटला जात होतो त्यावेळेस पप्पा जे काही माहिती सांगतात पिकांबद्दल काही, ते मी ऐकत होतो.
आत्मसात. हां,
त्यावेळेस मग मला त्याच्याबद्दल जरासं आवड निर्माण झाली. मग मी आता 10वी झाल्यानंतर मला पप्पा म्हणले, तुला जर करायचं असेल तर मग तू ॲग्री डिप्लोमाला पण होतोय.
नंतर मी 1-2
मग मी म्हणलं चालतंय, मला पण आवड आहे त्यामध्ये. प्लॉट व्हिजिटला झाल्यानंतर मग मी कधी-कधी पप्पांबरोबर ट्रेनिंग मीटिंग असायची बारामतीत रामा ॲग्रोटेकची, त्यावेळेस तिथं पण जात होतो. अशा 2-3 मीटिंग झाल्यात माझ्या. तर ह्याच्यात मला अजून इंटरेस्ट वाढत गेला ते रामा ॲग्रोटेकमध्ये काम करण्याचा किंवा काय. त्यामुळं आता जे मला पप्पा म्हणजे असं प्लॉटवरती घेऊन जायचे, तर आता माझ्या एज्युकेशनला पण फायदा होतो आहे. म्हणजे ठरवलं आहे की जे काही करणार आहे ते रामा ॲग्रोटेकसाठी आणि घरच्यांसाठी, हे सगळं त्या यांच्यासाठीच करणार आहे.
आमच्या घरात एकदम सुखसमृद्धीचं वातावरण आहे आणि सगळे एकदम आनंदी आणि मित्रमैत्रिणींसारखे एकदम घरातले माझ्या घरचे सगळे आहेत.
खुश,
आम्हाला कधीच पप्पांनी कोणत्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. आम्हाला कोणती गोष्ट पाहिजे असेल तर ती लगेच आम्हाला अवेलेबल करून दिली त्यांनी. आणि रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यापासून घरी एवढं चांगलं झालं की आम्ही कोणत्या गोष्टीकडे जरी हात दाखवला, बोट दाखवलं तरी पण पप्पा ती गोष्ट आम्हाला घेऊनच देणार. आम्हाला कधीच कोणत्या गोष्टीला काही बोलले नाहीत. I really proud of you पप्पा.
हां, राम सर आले होते घरी. राम सर म्हणले, "तुम्ही रामा ॲग्रोटेकमध्ये काम वगैरे करा." आम्ही म्हणलं, "नको सर, आमचं आहे हे चाललंय ते चालू द्या." हो.
चांगलं आहे आपलं हेच
हां, चांगलं आहे आमचं. हां, व्यवस्थित आहे. हो. सर म्हणले, "नाही अहो, हा तुम्ही बघा म्हणजे करून." आम्ही म्हणायचो, "नको मग आम्ही आपलं व्हिजिट करतो." हां, व्हिजिट करतो आणि हे तुमचं आम्हाला जसं जमल ना तसं करतो. सर म्हणले, "नाही, केलं तर एकच करायचं कोणतं तरी ना." हो. मग मी तर त्यांना म्हणायचे, "नको आपल्याला रामा ॲग्रोटेक, आपलं हे करा तुम्ही काही व्हिजिटच करा." <chuckles> नंतर परत राम सरांनी आम्हाला समजून वगैरे सांगितलं व्यवस्थित, हां, तुम्ही असं करा. मग नंतर राम सरांनी थोड्याच दिवसात आम्हाला शॉप वगैरे उभा करायला मदत केली. आम्ही जर रामा ॲग्रोटेकमध्ये नसतो तर आम्ही आज गाडी घेऊ शकलो नसतो. मुलींना जे काही पाहिजे, मुलांच्या शिक्षणासाठी जो खर्च लागतो तो आम्ही एवढा करू शकलो नसतो.
शिक्षण, फ्लॅट.
हां, अजून आमची हौस मौस, हां, हे आम्ही करू शकलो नसतो रामा ॲग्रोटेकमध्ये नसतो तर.
म्हणजे रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यानंतर ज्या गोष्टी घडल्यात,
तर ज्या गोष्टी घडल्यात म्हणजे रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यापासून आमच्यात खूप बदल झालाय. हो.
म्हणजे आपलातून हा बदल तर झालाय, परंतु आमच्याकडं ज्या काय गोष्टी नव्हत्या, ज्या जी माणसं स्वप्न बघतात ती स्वप्न आमची सत्यात उतरायला चालू झालेलं आहे.
हो. जे नव्हत्या. हो. ती सत्यात उतरली आहे.
आणि ही सत्यात उतरलेत पण लोकांना म्हणजे ज्यावेळी मी हा 2007ला हा फ्लॅट घेतलाय, तो फ्लॅट घेतल्यानंतर आमची कंडिशन अशी होती की माझ्याकडे जी फोर व्हीलर होती ती बदलायची म्हणजे ऐपतच नव्हती, आपण बदलू शकत नव्हतो, ती फिरवायची पण ऐपत नव्हती, तेवढी फिरवत पण नव्हतो आपण, पण कॅश घेतली होती म्हणून ठेवली होती.
हं. शकत नव्हतं.
पण अशा सिच्युएशनमध्ये जर आपण त्या गोष्टी सोडून नवीन गाडी अगदी 16.25 लाख रुपये, 16 लाख रुपयाची गाडी आपण घेऊन आज मार्केटला ती गाडी फिरवतोय. रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यानंतर सोनं नाणं ह्या गोष्टी तर घडल्यातच, परंतु ह्या गोष्टी घडून पण आपण 40 लाख रुपये किमतीचा जो फ्लॅट आपण घेतलाय तो ह्या रामा ॲग्रोटेकमुळेच शक्य झालं.
शक्य झालं.
नाहीतर आम्हाला वाटतंय का झालं असतं आपल्याला आता इथून पुढं, कारण जी तू म्हणत होती नको नको करायला, त्या जर गोष्टी समजा आपण रामा ॲग्रोटेक नसतं केलं आणि तेच करत बसलो असतो तर गाडीचा तर विषय सोडा, ह्यांची शिक्षणच आपण सांगितलं की आता ह्या आपल्याला शिक्षण पण करता आली नसती आणि 40 लाखाचा फ्लॅट तर फार दूरची गोष्ट आहे.
नसता. हं, हं. सोडा. हो. नसती. दूरची गोष्ट.
म्हणजे ह्या जर काय गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर आपल्याला असं वाटतं की रामा ॲग्रोटेकने आम्हाला एवढं भरभरून एवढं भरभरून दिलंय की रामा ॲग्रोटेकचं किती जरी वेळा आम्ही आभार मानलं किंवा रामा ॲग्रोटेक आमच्यासाठी देवदूतच आहे असं म्हणायला काय अडचण नाही.
दिले. नाही.
आणि त्यातली त्यात राम सरांचं तर मी हा तर रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधी आणि शिलेदार मित्रांना रामा ॲग्रोटेकच्या तर्फे आणि माझ्यातर्फे दिवाळीच्या शुभेच्छा तर आहेतच, परंतु मी एक सांगेल की रामा ॲग्रोटेक हा जो ब्रँड आहे ह्या ब्रँडबरोबर जर तुम्ही राहिला तर रामा ॲग्रोटेक जे तुम्हाला काही तुमच्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार.
खूप आभार मानतो आम्ही.
म्हणून तर आम्ही सगळेजण म्हणतो की रामा है तो
तो कमाल है.
कमाल है, कमाल
रामा है तो
कमाल है.
है, कमाल
रामा है तो
कमाल है.
है.
म्हणून आपण सगळेजण रामा ॲग्रोटेकमध्ये असावेत आणि रामा ॲग्रोटेकमधून पूर्ण तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्यात अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना, तुमच्या चरणी प्रार्थना. आणि आपल्याला ह्या आजच्या दिवसाच्या पण खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.